कुठे गेली शान खायला?
पण मम्मी
या बाय रडू नको बर का, थांब ग थांब ग.
आता नाही ना, आता नाही ना ग आई,
केलं ग आमच्या तोंडाला काळ फासलं काय ग तो?
आता नाही ना आई, अगं नाही ना मम्मी, आई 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 मम्मी, आता नाही ना ग, झाली नाही एकदा चुकी.
हा? काय काय वरडती काय वरडती काय वरडती काय वरडती? अगं थांब, तुला आता गळा दाबून मारून टाकी तो. अगं कसं तोंडाला काळ फासलं ग आमच्या करांटे.
अरे आता झाला, आता परत आहे ना.
हा एकदा झाला हा?
अरे नाही ना ग ए मम्मी,
नाही गळा दाबीते आता, आता हिला संपून टाकीते.
अगं नाही ना बाप्पा,
तिकडं कुठं चालली, कुठं चालली तिकडं?
ते थोडं गळा दाबी ते.
हा या बा तुम्ही बाजूला व्हा. तिच्या कमाला पाहू दे, तिच्या पाहू दे मला.
ए, डो- डोकं फिरलं काय तो आलं?
थांबा तुम्ही.
आई नाही ना, अरे नाही ना,
हा हिने नाक नाही ठेवलं. हा इथं बाहेर झाला आम्हाला नाक ठेवलं नाही.
नाही ना, नाही
ए यावेळी मी तुला भांडील बर का.
मम्मी,
त्या लग्नाजोगी पोर झाली, तू कुशल तिला मारू राहिली
लग्नाजोगी झाली ना म्हणून तो तोंडाला काळ फासलं ना तिने.
काय?
हा आणि तुम्ही मलाच बोला वरून आणि तिचीच बाजू घ्या.
मम्मी
अरे पण तुला काही तोंड आहे का नाही देवाने दिलं? नीट समजून सांगायचं.
आहे ना तोंड आहे ना मला.
काय केलं तिनं नेमकं?
आम्ही मस्त पुरी होतो, माझ्या बापाला पाच पुरी झाल्या, असं शान नाही खाल्लं आम्ही. हा बसता बसून उठता उठ करायचं, तुमच्यासारखं डोक्यावर बसून नाही ठेवलं.
तू नीट बोलत का?
आणि या बाय मला अजिबात गप करायचं नाही, तुम्हाला सांगा ते विचारा तिने काय शान खाल्लं ते तिच्या तोंडून ऐका. लय मोठं पुढाऱ्यावानी हिंडा त्या तुम्ही टोपी घालून मार कपडे घालून, पुरीने काय काळ फासलं ते विचारा.
बस मग काय करू? अरे येडपट, मग मी आता गावातला कारभार बघू का तुमच्या दोघीचे
नको ना, मी सांग
हा
भांडणं मी तू मायली किची
मम्मी,
गारबार गावाचा कारभार मिटवायच्या आधी घरातला कारभार मिटवा.
मम्मी नको ना सांगू पण गप ना ग,
ए सांग म्हणजे काय ती लय स्ट्रॉंग शब्द वापरू राहिली, शेण खाल्लं अमक तमक भानगड काय
काही नाही.
काही नाही काही नाही काही नाही
काही नाही ना?
नाही ना, सांगते ना, सांगते ना ग,
काही नाही. सांग लवकर, तो तो बापाला सांग सगळं, सांग लवकर.
हा सांगते ना मम्मी.
थांब थांब थांब.
दादा
हे बघ, ती ती जे दोन शब्द बोलले ते खरे आहे का? ती म्हणजे शेण खाल्लं, काळं फासलं, असे शब्द कधी वापरते माहिती आहे ना तुला?
तुम्ही
तू समजदार आहे.
तुम्ही फक्त पुढारपण करा बाहेर.
तुम्ही
अरे गपना गप,
हा स्वतःच्या खालचा अंधार पहा आधी, नाव ठेवी लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, आपल्या नाकात शेंबूड पुसा आधी.
ऐका
अरे गप बसती का तू आता? तुझं कानपड जोडी तो आलं. काजल, हे बघ काय झालं मला नेमकं सांगतो.
दादा, तुम्ही मला मारणार नाही ना?
नाही मारणार अजिबात नाही. हे बाय, आणि मारून काय
मारणार नाही तुला जिवंत गाडी ती मी आता. हा
हे बाय, तिचा स्वभाव तुला माहिती आहे ना काजल, नेमकं झालं काय मला सांगतो बेटा. तू भरोसा आहे ना माझ्यावर, तुझा भरोसा आहे. हे बाय, आपू एकमेकाचा आहे ना पोट गोळा आहे. तू तिनं जे शब्द वापरले ते खरे आहे का मला एवढंच सांग, खरे आहे का? हे बाय, असे शब्द कधी वापरतात? काळं फासलं का, काय म्हणली शेण खाल्लं, असे शब्द कधी वापरतात? ते एखाद्या एखादीची मुलगी निघून गेली कोणा माग, काही लफडं केलं काही वगैरे वगैरे.
अहो ते भारूड कुठं लावायच्या विचारा ना, या काळतुंडीला या केरसुनीला विचारा ना काय केलं तुझ्या का मारी ती, त्याचा जाब विचारा आधी.
अरे ए तू सांग, तू नाही नाही तूच सांग, तूच सांग काय झालं मला सांग,
हा प्रवचन देत नका बसू, विचारा पहिलं.
सांग ना तू.
मी नाही सांगायला रिकामी, तिच्या थोबाडाने ती सांगल ना.
अरे मग गप्प बस ना, मी विचारितो ना, बोलू नको एक शब्द आता.
हा विचारा मग लवकर लवकर विचारा.
सांगतो काय झालं, काय झालं नेमकं?
दादा मी प्रेग्नेंट आहे.
हं?
कळतो का प्रेग्नंटचा अर्थ? अर्थ कळाला का? हा कळाला ना? आता का मुंग्या आल्या हाता पायांना, आता का डोक्याला हात लावू राहिले? म्हणजे तिच्या पोटात पोर आहे, पोर, तिला दिवस गेले.
अरे गपना गप गपना
आलं का ध्यानात? हा अगं काळ तोंडे कसं ग काळ फासलं ग तोंडाला तो.
अगं नाही ना, अगं नाही ना,
हा
शांता, अरे त्याच्या
अगं नाही.
मरायची पाळी आणली मला, मरायची पाळी आणली. काय लोकांना सांगत होते माय पोर अशी माय पोर तशी, याला नाव ठेवायचे त्याला नाव ठेवायचे, आणि आता स्वतःच्या पोरीनी तोंडाला काळ फासलं. कशी जाऊ गावामध्ये आता उच नाकानी बोलायला? हा शांतच करा मला तुम्ही.
काजल, अरे काय काय करून बसली तू ये?
दादा चुकलं ना हो.
हा का?
आता याच्या नंतर नाही करणार.
आता एक काम कर, तू सल्ला सांग आम्हाला काहीतरी. आम्ही नवरा बायको आहे ना, तू काय झक मार तिकडे, आम्ही जीव देऊन टाकतो.
अजून तिचेच सल्ले घेऊ राहिले का?
शांता नाही ना,
तिच्याच सल्ल्याने वागू राहिले का अजून? का ही काय कोण आहे हिचे सल्ले घ्या त्या? हा ही आपल्या आधी जन्माला आली का आपण हिच्या आधी आलो? ती आपली बाप आहे का आपण तिचा बाप आहे? तिला सल्ले विचार राहिले तुम्ही. हा तुमचं तर तुमचं
ए मम्मी, अगं नको ना.
अरे अरे हळू बोल ना, हळू, गल्ली गोळा होईल ना राव, गल्ली.
डोकं फिरलंय. कोणत्या कुत्र्याचं आहे ग मला सांग पहिलं तू.
हा हा हे बघ काजल, कोण आहे ग, कोण आहे तो नालायक, त्याला त्याचं नाव सांग फक्त.
हा
तो विशाल
हम्म
विशाल?
बाबूरावच्या इथला.
विशाल तो मारुती मंदिराजवळ घर आहे त्याचं तो.
बाबूराव
हा
बया तो बुटका तो एवढा एवढासा तो काळा.
हा.
हा
ए पण त्याला तर पोर लहान लहान आहे का ग? बाबूराव तर लहान पोर आहे.
त्याचा पुतण्या आहे तो बाबूरावचा.
अगं काळ तोंडे कसं शान खाल्लं ग तो.
हा, बाबूरावचा पुतण्या.
हा तो मेला तो बुटका वांग्या तो बाब्या. अगं त्याची नजर चांगली नाही ग. माग त्या राधीचं काय काय बाया बोलत होत्या नदीवर सर मी ऐकलं. त्या घाणीत गेली का तू? त्या वांग्याच्या पोराला कोण आहे, पुतण्या आहे का त्याचा?
हा.
हा अगं कुठं ग तोंड घे घातलं ग तो, कुठं शान खाल्लं ग?
ए ए
अगं पण ते बाबूरावचं पोरग नाही ना, त्याचा पुतण्या ना फक्त.
हा
गब्बस्ती का?
आ, नाही ना, नाही ना.
हं? गब्बस्ती
आता सांगा हिला मारून टाकू का गाडून टाकू? दोन्हीतून एक पर्याय सांगा.
हं?
जिशीबीनी खड्डा खणू का विहिरीत लुटू? हा
काही नाही, आपण याच्या नाही बरं, आपण दोघं जण जीव देऊन टाकू, जाऊ दे.
हा हा म्हणजे हिच्या पायी हा हिने शान खायचं आणि आपण जीव द्यायचा.
दादा असं नका ना बोलू.
हा म्हणजे पोरांच्या चुकीची शिक्षा आई बापांनी भोगायची का?
गब्बस्ती खाली बाई, खुर्चीवर गप बाई.
इकडे पा, माझ्याकडे पहा तुम्ही आधी. पोरांच्या चुकीची शिक्षा आपण भोगायची का? आपण त्यांना सांगितलं का असं करा म्हणून? हिला आपण सांगितलं का? हिला कुठं कमी पडलो आपण? हिला चांगले संस्कार दिले, हिला शाळा शिकवली, हिला जे जे नाही ते घेऊन दिलं.
मम्मी
कुठं कमी पडलो?
अगं नाही ना,
कुठं कमी पडलो आम्ही?
शांत शांत, तू शांत, तू
कुठं कमी पडलो?
अगं त्यानेच
शांत शांत
हा
बळजबरी केली का, मी काही नाही केलं.
शांत शांत शांत, खाली
अगं ही काळ तोंडी तरी शांत.
शांत, खुर्चीवर बस, तू खुर्चीवर बस जा.
हा तुमचं दगडाचं काळीज आहे का काच तरी शांत करू राहिले.
अरे आता काय तू आपण काहीतरी मार्ग शोधू ना याच्यावर.
हं?
या बा झाकली मूठ सव्वा लाखाची आता आपण तिघ, तू आवाज वाढू नको, हळू बोलतो, बस खाली खुर्चीवर, खुर्चीवर बस.
हा हळूच बोलते मी. हा हा बोला बोला.
त्या बाय आता तिनं झकणे मारून मारली आणि तू म्हणती आपल्याला जीव प्यारा आहे, भगवंताने आपल्याला जन्म दिला तो जीव द्यायसाठी नाही.
तुम्ही मरा तिच्यासाठी, मी नाही, मी झाली नाही समजल, असं समजल का निपुत्रिक राहिली मी, वानझोटी राहिली मी. या अशी जन्माला घाणी घालण्यापेक्षा ना, हा असं नको.
मम्मी असं नको ना ग बोलू,
काय तो काय लय तीर मारला काय तुला चांगलं बोलायला का ग?
आता नको ना बोलू, पण
हा
शांता या बाय तू समजदार आहे, समजदार आहे, आता करायचं काय ते ठरव.
चुकलं ना माझं.
आता अरे माझं डोकं नाही काम करीत, या बाय माझं अंगाचं थरकवू राहिलं, आता मला दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
मी नाही ठरवणार, तुम्ही ठरवा दोघ जण. हा तुमच्यामुळे झालं, तुम्ही डोक्यावर बसून ठेवली ती ही काळ तोंडी, ही केअर सुनी अवदासा.
हे हे या बाय आता जर खरं बोलायला गेलं ना मी डोकं बसू तुमचं बाई माणसाचं काम मी हे करू का?
हा
हा
आपण जर म्हणलं का हो, पैसे देऊ नका तर बाबा लगेच खिशात हात घालायला. हा घे.
अगं मम्मी त्यांनीच फसवलं ग मला, मी काही नाही केलं ग.
हा हा तू काय शेण खात होती का?
हं?
तुला कळत नव्हतं का?
तू मारू नको, मी तुला सगळं सांगते.
हा काय चूक काय पोरांचीच राहते का सगळी?
अगं
आपलं आपलं झालं म्हणून काय झालं, आपलं झालं म्हणून काय झालं?
अरे मारू ऐक ना, ऐक ना शांता, आता या बाय तुला मारायचं ना मी कुरड देतो तुझ्या हातामध्ये, घरात जाऊन तुकडे कर तिचे.
हा
चाल. अरे आता याच्यावर पर्याय शोध काहीतरी असं म्हणतो.
अगं मम्मी तू बळजबरी बोलवायचं का, धमकी द्यायचं काय काय?
का सांगितलं नाही आम्हाला? का लपून ठेवलं?
तो म्हणे तू तुझ तू जर तुझ्या आईला आणि बापाला जर सांगितलं म्हणे
आम्ही तुझ्या आई बापा होतो ना, आमच्या कानावर का नाही घातलं?
हम्म.
हा
तर मी त्यांना रात्रीच्या घरात घुसून मारून टाकीन म्हणे.
चल चल त्याच्याकडे चल चल हो चला त्याच्याकडं.
अरे अरे ते परवडलं असतं ना, ते परवडलं असतं ना, अरे ते मारलं असतं तर ते परवडलं असतं ना येडपट.
मी काय म्हणते, पहिलं त्याच्याकडे चला, चला त्या बाब्याकडं.
कुठं?
हा आणि कोण त्याचा पुतण्या का टुतण्या लागतोय, चला त्याच्याकडं.
हा चल चल चल
हा माझ्या पुरीला दबाव खाली ठेवला काय? हा, दम देतो आता काय?
चल
चला पहिलं,
म्हणे तुला माझ्या सगळं लग्न करावंच लागेल.
गप्पी बॉम्ब त्या लोक मारू आता. चाल चाल गपचीप चाल.
चला लवकर.
हम्म.
नाही ग, कोण म्हटलं तुला? नाही नाही, हा तुला पाठवून देईन मी लागलं तर. आणि ऐक ना, मला कुरडा आणि ते करून ठेवा आता, कारण माझ्या इथे ना लय पाऊस पडायला लागलाय, तुला काय सांगू अचानक उन्हाळ्यामध्ये. हा चालेल, ठेवू का? हा ठेव, माझा भाई आला.
काय होईल, काय करू राहील?
काही नाही, आईचा फोन चालू होता.
अरे सारखे फोनच बोलत राहते वा.
अहो आता आईसोबत मी फोनवर बोल नाही का?
मग ते कांदे उघडायचे, कागद खाली खराब व्हायचे नाही का?
मग मी काय करू त्याला?
आता काय करू म्हणजे आता मेच सगळं मिस करायचं का? हा
अहो मागडी माणूस आहे तुम्ही, तुम्ही करायचं नाही तर कोणी करायचं?
मग तुम्ही काय खायला का?
एखादा माणूस लावून घ्या मग.
हा का? बरं मग तुमच्या हातात कारभार दिला आणि गड्यावाने मला व- राबायला लावायच्यात.
अहो हे बघा बाबूराव, तुम्ही करू शकता ना तेवढं माणसं लावून, तुम्ही कशा स्वतः करता? मी तुम्हाला म्हणते काम करा, तुम्ही माणूस लावून घ्या त्याला.
मग द्या तुम्ही कपा कपा लोकायला पैसे.
माझ्या नवऱ्याला सांगा ना, ते पाठवतील ना.
हा तो नवरा तो वाणीच.
म्हणजे आतापर्यंत माझा नवरा एवढा करत असतो, तो गेला कुठं?
हा बस. हा हा. केलं केलं तो नवऱ्यानं.
केलं गेलं का?
त्याला त्याला माहिती आहे ना भाऊ आहे घरी करून घ्यायला.
अहो मग तुम्ही घरी आहे तर मग शेतीचे काम तुम्ही तुमचे करून घेतले पाहिजे ना, ते कधी उत्पन्नात
बरं ये बाय, मी काय होतंय, हे कांदे ठेवायचे नाही, लगेच ओपन टाकायचे.
हा नाही नाही, विकाय विकायची नाही अजून, भाव नाही आला त्याला.
अगं हजार बाराशे रुपये वापाचे घे पैसे करू.
अहो हजार बाराशे नाही कुठं, चार चार हजार रुपये भाव आहे.
यायला बार बारे देऊ देऊ पण पाणी बरोबर कांबार राहील नाही.
अहो मला एक सांगा, भाव जर जास्त भेटला तर कडू लागणार आहे का आपल्याला?
आता इकडे का चाळ आहे का आपली?
मग आपण त्याला चाळ करून घेऊ एखादी.
हा हाय तो पैसे द्या चालेल पैसे आणि बांध चाळ.
मी सांगते त्यांना, तुम्ही माणसं बघून घ्या एकदा दोन दोन.
हा
हा हे कर ते कर, नुसतं विकून टाकायवरच आहे ते. जमिनीला गिऱ्हाईक पाहता का एखादा?
जमीन झोपायचं म्हणलं का?
मग तुम्ही काय नुसतं काही आलं का विकून टाक विकून टाक विकून टाक.
अगे ते सडकं पीक आहे कांद्याचं.
अहो मग बाराशे रुपयांनी भाव आपली जर हाय तो खर्च तर निघाला पाहिजे ना.
मग होते ना दोन चार लाख याच्यात.
कस काय दोन चार लाख होतील?
मग
बाराशे रुपयांनी गेल्यावर दोन चार लाख होतील का?
मग
कमीत कमी साडेतीन चार हजार रुपये भाव गेला पाहिजे तर आपल्याला दोन एक लाख रुपये निघतील.
हा तो तर पोटच भरत नाही काय. हा
अहो माणसाचे पोट नसतं भरत, आपल्याला कचा कचा शेतीला पैसे लागत इकडे पिकाला खताला.
हम्म. पार इकडे मला खाऊ का ठेवू करत्या आणि जाय डव मोटर, कुठं गावाला नाही, कुठं दाव्याला नाही, कुठं मवतीला नाही.
हा जा वर जा, पंधरा दिवस कुठे गावाला निघून जा.
हा आता सगळं आता सगळं सोयीला लावलं ना.
जा बद्रीनाथ बिद्रीनाथ फिरून या, जा जा.
हा बस अशी भावजाई पाहिजे.
मग काय जा म्हटलं अशी भावजाई पाहिजे.
हम्म
म्हणे मग मला जाऊ देत नाही, मग घोड्यावर नाही पायी पायी नाही, कशा धावे तोडायचं काय आता?
मग पैसे दे ना मग मला.
नवऱ्याला सांगा ना माझं एवढे पिकाचे पैसे येतील तेव्हा जा.
का बरं तुझ्या नवरा तुझ्याशी बोलत नाही का?
अहो तुम्ही बहीण भाऊ दोन्ही भावांचा विषय आहे, तुम्ही दोघं भाऊ बघून बघून घ्या, मला कशाला सांगता?
मी नाही त्याला फोन करायला का मग?
नाही करायला तर मग कांदे विकले का मग जाता येईल.
तू फोन कर आणि पैसे पाठव म्हणा.
मी कशाला पैसे मागायला?
पन्नास एक हजार म्हणा, तुमच्या भावाला यात्रेला जायचं बाहेर.
अहो मग कांदे विकल्यावर जा ना आता.
आता तितक्यात म्हणा कांदे वापायचे नाही.
भाव वाढला का कांद्याचे पैसे आले का मग जा, कुठं जायचं.
मग पावसाळ्यात जाऊ का?
मग त्याला काय होतं, अहो, पावसाळ्यात ऊन लागत नाही, वातावरण चांगलं राहतंय. उन्हाळ्यात तरी माणूस तापत आहे, माणूस काळा पडतय, टॅन होती स्किन. उन्हात गेल्यावर चांगलं नसतं.
बरं पावसाळ्यात तुम्ही शेतीचे काम करून घेशाल ना?
हा करून घेईन मी, असं विषयात पावसाळ्यात काय शेताचं काम राहतं, करून घेईन माणसाला, नका लोड घेऊ तुम्ही.
पेरण्या वगैरे? हा का?
हा जा, तुम्हाला फिरायचंच ना फिरून या, कुठे यायचं.
हा
नुसतं आता आहे बाबा हे करती ते करती, ते पोरग की माझं, ते बी बिचारा काम करू करू जाम आहे,
हा लय काम करतो पोर.
बिना काम केलंच आहे काय?
जा दे मांडले तो पोराला, जाऊ दे.
का बरं मानलं कामाचच आहे
लय कामाचं पोर तो. अगे आता बोलायला नको लावू.
काय?
अरे असं बंद करा हिंडत येतं मला होतं तंबाखू दे. त्याला लाज लाज वाटत आहे का त्याला?
तुम्ही सवय लावली, तुम्ही सवय लावली, तुम्ही तुम्ही लावली सवय.
हा? तेव्हा
असे कानाकोपऱ्याला जाऊन बसले तंबाखू चोळीत बसल्या, म्हणून ते पोरगं तंबाखू मागायला तुमच्याकडे येतो.
मग त्याला लाज वाटत आहे का? आपला चुलता आहे, आप तो दे ना आपा तंबाखू.
चुलत्याला माहिती का पोरासमोर तंबाखू खायला, पोराला तंबाखू खायला द्यायला त्यांनी मागितलं, त्यांनी उद्या गो मागितलं तर काढून देणार काय?
हा एक दिवशी रोज चोरून नेल त्याला.
हा कस काय नाही? तुम्ही काय खिशात ठेवायची मग?
त्या बाहेर जरा असा जन्माव तर चांगले जन्माव.
हा ना, नशीब तुमच्या पोटी एखादं आलं असतं मग काय आलं असतं तुम्हाला.
हा हा तुलाच बरं झाला जगा जगा मिळते अर्था येरा.
हा हा तुम्हीच घालायला सवय लावल्या त्याला.
बरं जा दे बाई, डबा आणला का भावाला?
मी काय आणून जा घरी घेऊन या.
वहिनी तू ये ना त्या पोरावर लक्ष राहू दे, कारण दर कॉलेजलाही नाही, दर शेती कामातही नाही.
माझं पोरग आहे मी बघन, तुम्ही नका सांगू मला. तुम्ही ऐकत नाही, तुम्ही तर अशा कानडी सवय लावून ठेवला तंबाखू तंबाखू चहा काय.
ए, या बाय,
ते दोघं बोलू राहिले पाहत.
बरं झालं इडच भेटले.
का
राम राम.
हा घरीच चाललो होतो आम्ही.
बरं काय झालं आता इथंच भेटले का बरं?
का बरं वरून वर तोंड करून विचारा.
म्हणजे काही न्याय काही न्यायला आले तुम्ही आमच्याकडे?
हा हा न्यायला आलोय.
हा? काय
आम्हाला आम्हाला सगळं आहे काय.
काय न्यायला आले?
पैसे सोड, पैसे सोडू काही मागा. हा काय वहिनी, पैसे सोडू काही मागा.
पाहिलं कसं पडीचं मत घेऊन राहिला.
काय
हो शांत बसा तुम्ही. आम्ही काय तुमच्या पैशांवर नाही बसलो.
मग
अहो मग काय पाहिजे?
एडा महापुरीची वाट लावा पहिली तुम्ही.
वाट वाटला वाटला म्हणजे
हा तिचा न्याय निवाडा करा पहिला. हा गुपित घाला केला पोरीचा मावाल्या.
काय केलं?
काय केलं वरून थोबाड करून विचार राहिले काय केलं.
ए
ए बाई, ए,
हा
बाई थोबड थोबड नको करू, जरा नीट बोल.
हा, नीट बोल, नीट बोल, नीट
हा
हात गीत करून बोलू नका.
नीट नीट.
हातबीत करून थोबड थोबड कोणाला
हा
हा
करते?
बरोबर आहे ना.
काय केलं आम्ही असं ते सांग.
दुसऱ्याच्या
पाहून
हात हात
तू असं केलं काय ते सांग आम्ही,
दुसऱ्यांच्या पुरी सांगते ना,
गेला काय सांग
लवकर सांग.
ते सांगायसाठी इथं आले मी.
असं
हा मग सांग
हा
सांग
ना मग कशाला?
बोलवतोय पोराला इकडं.
बोलला
हा बोलव पोराला इकडं.
तो पोऱ्या कुठे तो तो गावामध्ये, ते गावामध्ये सांड सोडला का तो कोण पुतण्या?
काय बोलला तू ये ना इकडे मोकळा दे हो इकडे.
होय बाबूराव आता आम्ही शिस्तीत बोलू राहिलोय, आम्हाला आडव्यात जायला भाग पाडू नका,
हा मोकळा तुम्ही. नाही नाही. हा वा.
आणि तुम्ही शिस्तीत सांगा मग काय झालं ते.
नीट बोला. हा मग ते सांगायसाठी आलोय आम्ही.
हा काय काय झालं?
बोलवा तुमच्या पोराला.
काय नाव त्याचं?
माझ्या पोराला का बरं बोलवायचं?
विशाल का काय तुमचा पुत पोरगा का यांचा
हा
कोण यांचे
पुतण्या?
हा
यांचंच पोरग आहे ना?
यांचं पोरग आहे.
हा सांग, थांब ग, थांबव, सांग तिला,
काय?
सांग आता हीच सांगल.
हा हा
सांग त्यांना काय आहे ते. हा
तुमच्या पोराने मला प्रेग्नेंट ठेवलंय.
हा?
हा
हा
तुमच्या पोराने मला प्रेग्नेंट ठेवलंय.
हा
कस काय?
कस काय म्हणजे पोराला विचारा ना, पोराला विचारा.
कवा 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 ठेवलं?
हा येडगे <coughs> या बा, चेष्टा मस्करीचा विषय ना, कवा ठेवलं आणि काय ठेवलं.
दुसरा महिना चालू आहे.
लाज वाटते का असं बोलायला?
हा
तुम्ही कुशाल म्हणते काय म्हटले आता? काय म्हणे कस काय कस काय राहत असं प्रेग्नेंट?
ए बघा लाज काढतो का?
आता
हा
लाज वाटते तुला?
हा बाय माणूस तुम्ही
हो
अरे बाई आमची लाज काढतो का?
ए, ऐका ना आले भाऊ हा
आमची लाज काढतो?
मग मग कस काय
नाही नाही.
हा तुझ्या पोरीला सांभाळ
प्रेग्नेंट?
लाज
ना, तुझ्या पोरीला सांभाळ.
होय हो
पोरी काय गु खाता का? त्यांना कळत नाही कसं
ए
हा
करायचं म्हणून.
हात माग घ्या, आम्ही व्यवस्थित बोलतोय,
ए तुझ्या नवऱ्याला सांग समजून,
ए बाई ए
व्यवस्थित बोलतोय आम्ही.
नवऱ्याला समजून सांगायचं.
आम्ही आडव्यात घुसलोय का?
नवरा नवरा आडव्यात घुसला, नवऱ्याला नीट बोलायला लावायचं.
आओ शांत बसाव तुमचं.
हा
पहिलं पहिलं पोराला इकडं बोलवायचं.
नाही असं बोलणं शोभत का?
असं बोलणं शोभत का?
प्रेग्नेंट कस काय राहत असं माहिती आहे का तुम्हाला?
हाय बाई हाय,
मग मला माहिती का कसं काय झालं म्हणून सगळं?
एव्हा आमचं पोर तसं नाही.
तुमचं पोर तसं नाही, लोकांच्या पोरींच्या पोटावर आणत तरी आमचं पोर तसं नाही.
नाही का? नाही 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 नाही
लाजा वाटत आहे का?
आम्हाला येड लागलं का? येड लागलं का तरी?
अहो पण लोकांच्या पोरींना लाजा वाटत नाही का? कुठं झक मारीन कुठं करा म्हणून
हो ना, बळजबरी केलं पोरीला
ओ तुमच्या पोराने बळजबरी चोरी केली.
बळजबरी केलं.
रे बाबा हा काही बोलू राहिला का?
ए
बात काय
तो बा, तेव्हा तेव्हा बळजबरी.
काय लागत का तुला?
ए
तुला तुझ्या
नवऱ्याला सोड,
लोकांच्या पोरीला मोकळे.
नवऱ्याला हात टाकती.
हा हरामखोर.
ओ माझ्या आईला ढकलू नका तुम्ही.
अहो अहो काय चाललंय हे तुम्ही?
काय म्हणते तू?
अहो बाबूराव ऐका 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 ऐका.
काय म्हणते? बोल.
आज वाटते का असं बोलायला? काय
हरामखोर नाही तर
ए अरे हिला सांभाळ, हिला सांभाळ.
ए,
तुझ्या पोराला इकडे बोलव पहिलं, बोलव पहिलं.
काय झोपायला गेले तिथं? तुमच्या पोराने बळजबरी रिकाम्याने अशा गोष्टी मध्ये काय धमक्या दिल्या?
त्यांनी धमकी दिल्या काहीच्या काही. तुझ्या आईला मारून टाकाल, तुझ्या बापाला मारून टाकाल घरात.
आणि मग तुझ्या झोपायला गेली का? असा कुठला कायदा आहे त्याचा?
ए ए नीट नीट बोला, नीट बोला, नीट बोला.
काय काय नीट बोला?
झोपायची बात झोपायची झोप
बोलताना नीट बोला जरा.
माझ्या पुरीवर आळ घेतो,
झोपायची झोप.
हाय हाय
माझ्या पुरीवर आळ घेतो.
हा
झोपाय.
थांबा हो, थांबा.
माझ्या बापाला मारायला येतो.
मारायचं तुमच्या माझ्या बापाला मारायचं नाही.
अय, अय, अय. नीट नीट जरासं बापासारखं आहे व्यवस्थित.
बापासारखा तू माझ्या नवऱ्याला हात कस का टाकला?
य- एक मिनिट.
तू माझ्या नवऱ्याला दिराला हात कस का टाकला?
जी ही भाषा आहे काय?
तुम्हाला असं वाटतं आमच्या पोरांनी जबरदस्ती केली, ही जबरदस्ती असती का?
हम्म.
तुम्ही सांगा मला. शांततेत बोला, आता भांडू नका. माझ्या पोरांनी जर काही केलं असतं, बळजबरी केली का बाई त्यांनी तुझ्यावर?
हा, बळजबरीच केली.
त्यांनी जर खरंच तुझ्यावर बळजबरी केली असेल तर मी स्वतः त्याला जेलमध्ये घालेल.
यांनीच बळजबरी केली.
मी स्वतः त्याला जेलमध्ये घालेल. त्यांनी जर खरंच बळजबरी केली असेल, पण त्यांनी जर बळजबरी नसेल केली तर तुला मी इथं तुझ्या आई बाबा समोर चपलीने मारेन.
अरे पण पोरा पोराला फोन करा ना तुम्ही.
मान्य आहे तुम्हाला? लावते लावते, तोंड नका वासू रिकामं. लावते मी फोन.
लावा, तो हात खाली करा, लावा फोन, लावा पोराला.
हा लावते. एवढं तुम्हाला हे ना पोरीला ताब्यात ठेवायचं तर पहिले.
ए, नीट बोल जरा नीट.
तुम्ही पण तुमच्या पोराला ताब्यात
लावा.
नीट.
ठेवायचं ना मग.
ए गप्प,
हा का तुला लाज नाही वाटली का तेव्हा?
तुमच्या पोराला लाज नाही वाटली का तेव्हा मग?
नीट नाही.
ए गप्प रे.
बुक्कीच घालीन लगे उलट बोलशील तर.
थांब ग. अय, थांब ग दोन मिनिटं.
तू तू घरचं म्हणजे अंगावर टाकते का?
अरे गप्प बस, ए
मारतील का जास्त?
इकडे
गप, ए, ग- काही नका बोलू, वाईट साईड गप बसा.
हा
ए गप बैस.
वहिनी इकडे वळ.
हो लावा
वहिनी इकडे वळ.
माझ्या नाही तर अशा पोरीसोबतच अशा गोष्टी होता मग.
तुमच्या पोराला, तुमच्या पोराला फोन लावा.
हा लाव प- वहिनी वहिनी लाव आपल्या पोराला फोन लाव.
फोन लावा, फोन लावा ना, बोलून घ्या त्याला.
स्वतःचा पोरग पाहायचं ना पहिले कसं आहे.
ए गपना का तोंडे.
हा काय म्हटली?
हा
अरे ए लागला का फोन?
काय म्हटली?
तो पोरग बा कसं आहे.
माझं पोरग
अरे का पाहिजे ए वहिनी.
अरे
अरे तुझ्या पोरीला दाख ना, चालला इकडे तोंड घेऊन.
गप नाही, या बाय, या बाय, रागाच्या बार.
ती बोलायची पद्धत बघ तिची, तिची
काय नाही का?
पोराला फोन लावा.
बोलायची पद्धत बघायची.
अय कुत्तारडे गपना आता.
ये बाय.
गु खाताने
हा?
हा शान
लाज नाही वाटली सोबत आणून
अरे
खालाय
राहिली.
अरे ते गु- गुन्हेगार आहे त्यांना बोलवा ना.
ना तो शान. शांत बस आता.
हा,
हा, लावा फोन लावा.
कुठं सांगा केली ना आपल्या घरी हा?
हा
हे?
जे गुन्हेगार आहे त्यांना बोलवा ना. शांत बस, बोलू नको.
तू लाव पटकन फोन. तुला लय दम गाडचा नाही तावा लय टमाटामा बोलती.
माझ्या याच्यावरून लावू का? सांग नंबर सांग त्याचा, सांग नंबर सांग.
फार लोक घरी आले आपल्या बोकांडी बसायला.
पंच्याण्णव.
लावतो ज्या त्यांनी.
लावू राहिले ना ते का आला तुम्ही चमचागिरी करते.
नाही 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 लावू दे त्यांना.
हम्म लावा. तुमचं पोर लय सभ्य आहे, विचारा त्याला काय केलं म्हणून.
फोन लागेल.
फोन लावलाय त्याला आता.
हम्म बर बर.
हॅलो.
हॅलो विशाल, कुठे रे?
काय का कॉलेजमध्ये होतो.
कॉलेजमध्ये काय करतोय?
काय नाही, आता आवरलं लेक्चर, येतोय थोड्या.
काय त्या फिंद्रीला काय नाव काय का तुझं?
काजल.
ती काजल कोण आहे ती पोरगी?
काय काजल नावाची कोण नाही फ्रेंड बरं का माझी.
तिला दिवस कस काय राहिले तुझ्याकडून?
हो तुम्ही घरी बोलाव फक्त.
काय झालं?
तुझ्यामुळे प्रेग्नेंट झाली म्हणे ती.
कोण?
ती पोरगी काजल तुझ्यामुळे प्रेग्नेंट आहे.
ओ मॅडम घरी बोलवा ना.
ओ शांत.
हॅलो, मी असं काही केलेलं नाही.
हा शंभर टक्के.
किती खोटं बोलतो रे.
शांत बैस ग. तू शंभर टक्के असं काही केलं नाही?
नाही नाही.
माझी शपथ.
नाही, शंभर घ्यायचे काही काम नाही आहे.
ए नरसाळ्या, ए इसल्या
ती पोरगी
घरी घरी बोलो, घरी बोलो बाबा.
इसल्या,
आ- ए, आ-
हा. अरे लसल्या लसल्या, तिच्या आई बापाची पोर घरी आली आपल्या, तू कुठे लवकर ये.
माया ते म्हणा.
ती पोरगी ना फ्रॉड आहे ती ती अशीच फसवते लोकांना.
पाहिलं का?
रोड आहे का?
फ्रॉड म्हणतो पोरगी.
तूच असेल रे फ्रॉड. किती खोटं बोलतो रे तू. बळजबरी केली नाही का?
तिचा बाप पण आहे ना भाडकाऊ.
आणि या अशा घाणेरड्या गाव पोरी ना यांच्यासोबत असंच घडणार होत.
ए
तुमचा पण पोरगा घाणेरडा आहे.
ए एका हाताने टाळी वाजते का?
शिवाय शिवाय द्यायचे.
एका हाताने टाळी वाजते का? तुम्ही सांगा. पोरगी तुमची, पोरगा माझा बी.
हा मग तुमच्या एक मिनिट तुमचं हा
आणि जर आमच्या पोराने चुकीचं केलं असेल ताई, एक मिनिट ताईच म्हणते तुम्हाला, माझा पोरगा चुकला असेल तर शंभर टक्के पोलीस स्टेशनला जा, केस कर,
एक मिनिट, तेच करणार आहे आम्ही.
हा मग ते करायलाच
विनयभंगाची कर, कोणती कर, बिंदास कर, आणि जे होईल ते कायद्याने त्याच्यासोबत होईल.
हा, करायलाच.
आमचा काही संबंध नाही. उचलून नेलं त्याला उचलून नेतील, तर आम्ही या गो- तो येणार नाही, तो येणार नाही.
येऊ राहिला का? येऊ राहिला का तो? नाही.
तो म्हणतो मी केलं नाही, आम्ही काय बघायला नव्हतो काय केलं ते ह्या दोघांनी, त्याच्यामुळं
आम्ही तर काय आम्ही आम्ही वहिनी आपण तर काय आपल्या पोराला सांगितलं ना असं कर म्हणून.
मग
मी काय म्हणते, इथं नाही कबूल झाला तिथं तर होईल ना.
हा
हा मग जाऊ द्या,
हा तिला होईल ना.
मग हे वाटतं ना, तुम्ही बिंदास केस करा.
सोडा सोडा विषय मग.
तुम्ही बिंदास केस करा.
हो लातो के भूत आहे ना बातों से नाही मानते.
हा
चला
अरे पण त्याला आमना सामने आपलं
हा जा जा जा, बिंदास करा,
तुम्ही चला, आपण करू बरोबर सगळं.
घ-
चला हो दादा तुम्ही.
चला
जा बिंदास.
घरी चालायचं का?
चला चला आपण बरोबर करू.
हा?
पोलीस स्टेशनला जाऊ, तिथं बरोबर कबूल होईल. म्हणजे पोरग फोन बोलते आणि त्याच्यावर विश्वास ठेवताय काय? हा बर चला.
हा ना.
बाबूराव, जर आपल्या पोराने जर खरंच चुकीचं केलं असेल तर शंभर टक्के त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा. हा. झाली पाहिजे, झाली पाहिजे.
हा, कारण कोणाची बी पोरगी पोरगी असती, आणि ही पोरगी ना थोबडावर दले दलिंदर दिसली मला.
हा ना, हे- अरे मग कुशाला आई बापाने आपली परत.
हा, काही खरं दिसत नाही या पोरीचं बी. आई बापा जाऊ ना आपल्याला शिवाय देऊ राहिली, आणि आई बापाला कळत नाही का पोरीला वळण कसं लावायचं?
हो.
एका हाताने टाळी वाजत असती का?
हा मग
कोणताही पोरगा जरी चुकलं ठीक आहे, तर विनयभंगाची केस लावा, तीनशे शहात्तर लावा, तीनशे एकोणसत्तर लावा, कोणतीही लावा, शिक्षा होईल त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा. काही लावलं हो? तो धुतला ता तो धुतला तांदूळ आहे.
पण ह्या पोरीला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. ही पोरगी काय गो खात होती का तिथं एवढं करूच तर?
हा. नाही नाही, आपला धुतला तांदूळ आहे, जा रे.
बरं एवढं तुला दिवस राहूस तर तू आतापर्यंत वरती नाही आली, आता तुला दिवस राहिल्यावर सांगू रे लोकांना मला त्याच्याकडून राहिलं म्हणून.
हा मग तेव्हा गोड वाटलं.
एवढे दिवस झोपले होते काही? हा, काही कमी पडलं असेल ना कधीच एका हाताने टाळी वाजत नाही.
पण तुला सांगू वहिनी, आपले पोरे सारखे गावात नाही गावात
मी सांगते ना मग त्याला बी शिक्षा झाली पाहिजे, झालीच पाहिजे शिक्षा.
असलच काय होतं आपल्या पोराचं. हा.
कारण अशा अवलादी नसलेल्या बरं वाजटे म्हणून बरे आपण.
हम्म.
चला घरी.
त्या इकडं नालायक.
हा, खरंच सांगते, प्रत्येकाची पोरगी ही पोरगीच असते.
आपल्याला नसतं झालं ते परत.
जर तुमच्या पोराने जर त्या पोरीसोबत चुकीचं केलं असेल तर तुमच्या पोराला शिक्षा ही झालीच पाहिजे. कारण लक्ष्मी आई बापाच्या दारामध्ये शोभून दिसते, पण तिचं जर वाटोळ झालं, तसे आपण म्हणतो बांगडी का बांगडीची काच फुटली टिचली का विषय संपला तिचा. का बाबूराव?
बरोबर बरोबर.
चला घरी, मरतो तिकडं.
चल.